नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या डीजे सँडी ब्लॉग या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टाकाटाक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल, हर हर महादेव. तर मंडळी चला आता आजची आपली व्हिडिओ होणार जाम भारी होणार आहे. आपल्या गावामध्ये ना जी पी एलची स्पर्धा आहे, दिसते का तुम्हाला? स्पॉन्सर्ड बाय दिवेश पाटील आणि स्पॉन्सर्ड बाय सागर गणपत पाटील. हे दोन आपल्या आपल्या टीमचे ओनर आहेत ना, आम्ही पाठी राखे म्हणून. नाही हे लोक चालले स्कूलला. दे इकडं, ओके माझं आहे. यांना अगोदर आपण स्कूलला सोडू, मग तिथून आपल्या ग्राउंडवरती जाऊ. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आले असेल तर मंडळी ना जाऊन आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला बघण्याआधीच लाईक करून टाका.
आई आम्ही ना स्विमिंग पूलला जाणार.
हा हा यावेळी स्विमिंग पूलला जाणार असं सांगते तो, त्या असून ते काहीतरी ठीक आहे ना. प्लस आपले इंस्टाग्रामची I D आहे सँडी पाटील वाय टी, जाऊन मंडळी इंस्टाग्रामच्या आय डीला पण फॉलो करा. तसं पण आपल्या बायोमध्ये मी दिलेले आहे, जाऊन तिथून पण फॉलो करू शकता आणि असं पण सांगितलेलं आहे. तर चला म्हणजे आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. पहिलं तर यांना सोडायला जाऊ आपण स्कूलमध्ये.
A few moments later.
बाबू तर काहीच पोचलो होतो बाबूना स्कूलमध्ये सोडायला पोचलोय आता, त्यांना पण सोडलंय. आता आपण जाऊया फटाफट घरी. बाय. हा काय हा घ्यायला येईन, चालेल घ्यायला ये बोलतो. चला म्हणजे जाऊया आता. तर काहीच पोचलोय मी आता, जस्ट घरी पोचलोय ना. नाही आमच्या टीमचं ओनर छपरी ओनर बाई, छपरी ओनर एक ओनर आहे बा. इकडे आम्ही दिसतो पाठी राखे हो, पण आम्ही ओनर दिसतो हल्ली बघा. हे बघा रेडी बोलता नाही आला बोलता काम. हे काय बोलायचं त्याला, जरा येतो आम्ही एक ठिकाणी इथून जाऊन येतो, मग लगेच आपण आपल्या मैदानावरती जाऊ. आणि हा मंडळी हा गावाचा आपला जी पी एल म्हणजे जी लीग असते ती आहे गोवे Premier LEAGUE.
हा दुसरा वर्ष आहे. तसं तुम्हाला गेल्यावरती तुम्हाला तिथे समजणार काय विषय आहे ना काय ना कसं काय, तुम्हाला नियोजन पूर्णपणे दाखवतो. आपला स्टँड वगैरे केलेला आहे एकदम व्यवस्थितपणे, तुम्हाला दाखवतो ना आजच्या व्हिडिओमध्ये बनून राहतो मी.
Opener opener opener
opener भेटणार, opener भेटणार आले, ओपनर भेटणार. हा
मा बाहेर डेंजर काम आपला.
man of the match.
काय पोहोचलोय आता, जस्ट पोहोचलोय आपण मैदानावरती, आपला पंचक्रोशी मैदान. जाऊया आपण आता डीजेच्या साईडला आणि प्लस आपल्या स्टेजकडे जाऊया. तुम्हाला नियोजन दाखवतो कशा प्रकारचं नियोजन वगैरे केलेलं आहे. अं, वर्ष दुसरं आहे आपल्या जी पी एलचा, मागच्या वर्षी सुद्धा होता आणि या वर्षी सुद्धा आहे. तसंच तुम्हाला ग्राउंड वगैरे दाखवतो मी. आयकॉन प्लेअर समोरच बघू शकता आपल्या गोवे गावचे आयकॉन प्लेअर मनीष पाटील यांचं इथं आगमन झालेलं आहे. तसेच आपल्या गोवे गावचे कोणत्या टीमचे
जे हे आपला कुठला
अबे साले.
त्या आयला
हर्षिल.
संघाचं नाव नाही माहिती.
काही कामाची नाही रे भाई.
कट कर.
आयकॉन नाही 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 परत नाही परत नाही घ्या, यांना पण भेटूया आता जरा. तसंच आपल्या टीमचे कप्तान साहब यहाँ पे देख सकते हो यहाँ पे. सो गाइस कैसे लग रहा है आज के दिन में आप?
माझी मुलाखत घ्या, घे बोल ना, घे ना
अरे बाबा नमस्कार मामा, भांजे भांजे और मामा का यहाँ पे देख सकते हो अच्छी तरह से.
मामा.
क्या बोलना चाहोगे आज?
एकदम एक मस्त हे गोवा नाही नाही हिंदी में नाही.
हिंदी में बात करने का, हिंदी में.
गोवा प्रीमियर एकदम चांगला आहे आणि व्यवस्थित आहे.
अच्छा,
सर्व गावातील लोक एकत्र आल्यात, याबद्दल मी ज्या आयोजकांचे मनापासून धन्यवाद देत आहे.
आणि पहिले मॅच मध्ये कोण विजय होईल ते पण तुम्ही दोन शब्द बोला.
नाही नाही, मग जेव्हा चालू होईल तेव्हा सांगेल मी, आता नाही
हा हा.
बाकी अजून काय बोलूया? वर्ष दुसरा आहे, मागच्या वर्षी
अजून नाही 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 अजून नाही घेणार.
नरेन नरेन
सुद्धा आपला जीपीएल होता, या वर्षी सुद्धा जीपीएल आहे. काय बोलाल याच्याबद्दल तुम्ही?
आणि पहिले मॅच
गेल्या
आणि तुम्ही सहकार्य काय कराल ते पण सांगून टाका म्हणजे.
बद्दल पण सांग ना.
सहकार्य मी थंडाईचा बंदोबस्त करणार पोरांना.
धन्यवाद. पूर्ण संपूर्ण
पार्टी आभारी आहे.
संपूर्ण नाही, माझ्या या प्रमोद संघाला.
संपूर्ण पोरांना
अरे
डायरेक्ट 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 थोडक्यानेच भाई, थोडक्यानेच मिटवायचा प्रयत्न. हा
आणि सागरचा पण आहे ना माझा भाच्याचा सांगतो
मध्ये ना ना
भाज्याचे कप्तान इथे आहेत ना.
हा, मग कप्तान भाच्याला बी माझा पूर्ण संपूर्ण पाठिंबा आहे.
आतापर्यंत दोन कप्पे पिलेत माझ्या भाच्याने.
अच्छा ओके ओके, अजून काय बोलाल मग? नाश्त्याची
बस एवढं
आणि
सोय वगैरे केली आहे की नाही तुम्ही?
करणार ना.
हा न तुमचं काय?
आणि आम्ही मागच्या वर्षीचे विनर संघ आहोत, तर या
विनर विनर आहेत, विनर डिफेंडिंग
डिफेंडिंग चॅम्पियन
डिफेंडिंग चॅम्पियन या वर्षी आम्ही तोच परफॉर्मन्स देणार आहोत.
चॅम्पियन शंभर टक्के.
हां, आणि यावेळेस आमचा जो कर्णधार होता गेल्या वर्षीचा तो अपोजिट संघ आहे,
तो अपोजिट संघात कर्णधार आहे आता.
अपोजिट नाही, आमची टीम मध्ये आहेत.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अपोजिट संघाचा आहे आणि त्याला हरवण्याचा पूर्ण आम्ही बंदोबस्त केलेला आहे.
बंदोबस्त काय? दारू दारू केली का?
पूर्ण बंदोबस्त, पूर्ण पूर्ण ते सांगता येणार नाही
पण ओव्हरऑल एक
मी
तुम्हाला.
सांगायचं म्हणजे ही एक मैत्रीपूर्ण लढत होईल.
तुम्हाला माहिती हा.
यावी तुम्ही पमीची जवळ नाही ना जेले?
आम्ही जाऊन नाही ना दिलं तुम्ही.
जी स्ट्रॅटेजी आहे ती आमची मैदानात तुम्हाला दिसेल.
अच्छा.
तुम्हाला लगेच कळून चुकेल की काय कुठे आम्ही चुकलोय.
तसंच-
हा आमच्या- हा आमच्यासाठी पहिला सामना आणि हा आमचा शेवटचा सामना असेल.
आम्हाला-
आणि आम्ही आम्ही सिद्दीक भावे सारखे म्हणजे घोड़े को मांस और शेर को घास देने वाले.
अच्छा.
अब ये शेर है तो इसको घास ही देंगे.
नहीं, ये घास नहीं खाने वाला.
अरे देख ना.
ये घोड़ा उन वो ये ये घोड़ा उन उन घोड़ों में से नहीं है.
तू देखते जा, देखते जा.
तुम्हाला म्हणजे ट्रॉफीज वगैरे दाखवतो. म्हणजे ट्रॉफी वगैरे बघू शकता एकदम. फर्स्ट प्राइज, सेकंड प्राइज, सन्मान चिन्ह, तसेच बेस्ट बॅट्समन, रनरअप वगैरे कोण असेल ते सर्वांना. तुम्हाला बलून शो दाखवतो, बलून शो हा का. तर गाईज तुम्हाला आता दाखवतोय आमची टीम.
सुरुवात होण्या अगोदर सर्व खेळाडू आणि कमिटी मेंबर
टीमचे ओनर आले दिवेश पाटील यांचं इथे आगमन झालेलं आहे. तसेच सागर पाटील. बघू शकता ही आमची टीम आहे.
आणि स्पर्धेला सुरुवात.
ये
आम्ही
ये पीट देंगे, फाड़ देंगे इनको. ये हमारे टीम है, ये हमसे लड़ने वाली टीम है.
झोपल आली तर सागराची उभरा झोपल.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
ये
तर गाईज बघू शकता.
पार्टी करायला आपण.
थांबा तुम्ही दोघं इकडे बघा, इकडे थांबा, इकडे इकडे. हे बघ, हे हे दोन ओनर आहेत, यांच्याशी आमच्या आता लढत होणार आहे.
पण ही लढत मैत्रीपूर्वक असेल.
ही मैत्रीपूर्वक
ही लढत मैत्रीपूर्वक असेल. कोणी जिको, आमचा संघ आहे.
कोई भी अंदर नहीं आएगा.
धर्मवीर बॉईज आणि प्रतिष्ठान अशी लढत.
प्रथम सामन्याचं नाणेफेकी झालेली आहे. नाणेफेकी ही धर्मवीर बॉईज कर्णधार राजू पाटील यांनी जिंकलेली आहे. अं, त्यांनी त्यांचा निर्णय कळवायचा आहे. दादा पहिले म्हणजे
तरी त्यांना कितपर्यंत रोखण्याचा एक टार्गेट पकडलेलं आहे.
हे होते राजू पाटील, thank you. प्रथम नाणेफेकी जिंकून यांनी क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे आणि फलंदाजीला आमंत्रण केलेलं आहे ते दीपक दादा प्रतिष्ठान कर्णधार बंडू पाटील यांना. बंडू, एक विचार आहे, प्रथम नाणेफेकी हरल्यानंतर कसं वाटतंय? तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला फलंदाजी भेटलेली आहे. या पाच षटकामध्ये कितीपर्यंत धावा करण्याचा तुमचा टार्गेट आहे?
जोरान बोल ना तू.
साठ ते पासष्ट रन.
साठ ते पासष्ट धाव्यांचा तुमचा टार्गेट असेल. यामध्ये दोन पॉवर प्ले सुद्धा आहे. ठीक आहे. अं, असे कोणते फलंदाज आहेत की त्यांच्यावर तुम्ही फार डिपेंड आहेत की हे एक चांगले फलंदाज तुमच्या टार्गेटपेक्षा जास्त रन करू शकतात?
राहुल.
राहुल आहे, थापा आहे, स्वतः मी पण आहे.
चला म्हणले आपल्याला बॅटिंग भेटलेली आहे, बघूया आता कसं काय होतंय. पहिली मॅच आहे, पहिली दिवसाची पहिली मॅच, पहिला आदरा, पहिली पनवती, पहिला गाडी. तर चला आपल्या आपल्या तंबूकडे वळू आपण. सलामीची जोडी.
पहिलं पर्व पाहिलं, आज आपण दुसऱ्या पर्वाला इथे प्रारंभ करीत आहोत.
शाबास. बंड्या दादा आणि जय उतारले. बघूया चार के पाच ओव्हरचा सामना आहे. बघूया कसं काय होतंय.
ग्रीन सिग्नल चला एकदा जोरदार ताल्या होऊन जाऊ द्या. जीपीएल वीस पंचवीस सीझन टू पहिला बॉल, पहिलाच बॉल फुल लेंथ होता, डॉट माझ्या
ये दुसरा बॉल.
याचे फटका, बंडू पाटीलचा फटका. जीपीएल दोन हजार
बंड्या दादानी बॉल मोरलाच ना आता.
क्या बात है, काय फटका दरम्यान इथे पाहायला मिळाला.
वाचला थोडक्यान वाचले बॉल. चक्का मारले चक्का.
बॅकफुटवरती जाऊन पंच केला आणि बंडू पाटील यांचे फुल टॉस ऑन साईडला फटका, हा फटका देखील गॅप मध्ये आणि हा फटका देखील बाउंड्री लाईनचा बाहेर.
चौकार.
षटकार, चौकार, चौकार आणि षटकारच्या देखील आता प्रेशर बॉलरवरती.
हं? जे आयलं कॉम्प्युटर का गल्पल काही डायरेक्ट आली.
धावफलक चौदा.
चौका मारला चौका. दोन चार बॉलामध्ये दोन चौकार आणि एक षटकार, एक डॉट. अतिशय सुंदर अशी स्टार्टिंग झालेली आहे व्यवस्थितपणे. जरा बरा वाटते बघायला की पहिलीच मॅच आपली आहे भाई, जिंकणं आहे जिंकणं आपल्याला. फायनल मारायची आपल्याला. गेल्या वर्षी आम्ही राहिलो, कारण काही कारणास्तव आम्ही राहिलो फायनल मारण्याचे मार्गस्थाला होतोच आम्ही, पण काही जमलं नाही. राहू द्या, यावर्षी आपण नक्की ट्राय करू. नक्की ट्राय नाही आपल्या जिकायचा भाई. बंड्यात आली फुल येन टसमध्ये आली असं वाटायला लागले म्हणा. थांब काली तो भर लागायची ज्या असलं ते ना.
विकेट इथे हवी आहे, कारण ज्याप्रमाणे सुरुवात आपल्याला पाहायला मिळाली, तीन बाउंड्रीज आतापर्यंत. आता बॉल हवेमध्ये चार बंडू पाटील
बाबू आईला
हा प्रश्न नक्कीच उद्भवतो, कारण बंडू पाटील यांनी एक चांगली सुरुवात आपल्या संघाला इथे मिळवून दिलेली आहे. आणि त्यामध्ये मी म्हणेन की इथे ही कॅच पकडायला हवी होती फिल्डरने, पण कॅच झाली ड्रॉप. आणि दरम्यान इन बिटवीन एक सिंगल देखील कंप्लीट.
आई शपथ, पनवती लागलेली. थांब मी काही असं बोलत नाही.
धाव फलक पुढे जाईल.
अबे साले, जो माफ करना, मैं इधर गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ जब।
तमीज तमीज से।
अरे आम्ही नाही अडचणी रे बाबा, त्याही अडचणीमध्ये आहे.
फर्स्ट चेंडूमध्ये सोळा गेला. अक्रॉस लाईन खेळायचा होता, बॅट आणि बॉलचा कॉन्टॅक्ट नाही, डॉट बॉल दरम्यान इथे येतो.
मस्त सर, मस्त बॉल, बॉल आहे, बॉल आहे, एक नंबर बॉल आहे.
बंड्या एक काढून घे, एक एक
एक धाव चेंडू दरम्यान सुरुवात. फुल टॉस ऑन साइडला फटका, फटक्यामध्ये ताकद, बट फिल्डर पोहोचतात, बॉल फील्ड देखील करतात आणि
भेटला.
दोन धावा.
तोपर्यंत कंप्लीट केल्या जातील या चेंडूवरती दोन.
पहिला बॉल डॉट, दुसरा दोन धावा, दुसऱ्या ओव्हरचे दोन धावा.
धावफलक जर आपण पाहिलं दोन धावांमध्ये. यानंतर जय श्री महाकाल आणि त्यांचा स्वर्गीय सुनील दादा पाटील अशी लढत आहे. पण इथे झाली
चौकार जयच्या बॅटीमध्ये आलेला चौकार. गाईज तुम्हाला अंपायर दाखवतो, अंपायर एक नंबर आहे, ऍक्टिंग एक नंबर आहे भाई, फुल कला आहे.
Next ball
चौका चौकार
हुक करायचा होता आणि हुक केलाय. गॅप मध्ये बॉल आहे आणि हा बॉल देखील बाउंड्री लाईनच्या पलीकडे.
चौका मारला बघ, चौका ये आ, अल्लाह बजाएंगे इसकी माँ का क्रिकेट क्या
चौकार. सुनील दादा प्रतिष्ठान आणि त्यांचा गेम जय श्री महाकाल. आणि आणखी एक फटका हवेमध्ये आणि हा बॉल देखील बाउंड्री लाईनच्या बाहेर.
उड़ा दिया इसकी माँ का, उड़ा दिया.
षटकार.
पंच पंच बघू शकता, पंच ये
नेक्स्ट बॉल आणखी एक हुकचा फटका आणि हा बॉल देखील दरम्यान एका टप्प्याने बाउंड्री लाईनच्या पलीकडे.
परत एक चौकार.
बाउंड्रीचा पाऊस पडतोय सध्या घडीला या पहिल्या सत्रामध्ये.
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. जय जयनी जयनी एक नंबर काम केला.
दोन ओव्हरमध्ये जर आपण पाहिलं चौऱ्याण्णव धावा हिशोबाने आपण पाहिलं तर दोन षटकात पाच चौकार, दोन षटकार, दोन ओव्हरचा खेळ समाप्त आणि दोन ओव्हरचा खेळ छत्तीस धावा धावफलकावरती.
कमसे कम कधी धावा घेतल्या? बत्तीस, बत्तीस ना छत्तीस धावा, छत्तीस म्हणजे वीस धावा घेतल्या या ओव्हरमध्ये वीस धावा आल्या. पॉवर प्लेच्या षटक संपलेले आहेत. आता सिनियर प्लेअर येईल बॉलिंगला.
कोणत्याही प्रकारे विकेट गमावलेली नाहीये टीम धर्मवीर बॉईज.
भारी वाटते. गाईज काय विषय झाले बघा इथे. हे अमरदाचे मुलं म्हणा इथे यायला लागले आहे की इथे आमच्या टीमचा बॅटमॅन आउट झाले ना, मला सांगितलं की डीजे वाजव बघ, हे डीजे वाजवला मी झाले. हे विषय जे आले बेकार वाटते म्हणाली. हा के अमरदा हे बरोबर नाही. हा
प्रहार केलाय, बॉल हवेमध्ये, फिल्डर आहेत उपस्थित, कॅच पकडली जाईल.
नाही फसला र
पहिल्याच बॉलवरती प्रथमेश पाटील यांना एक सफलता धक्का लागला दुसरा आणि बॅटर बाद झाले साहिल.
थापा फसला आपला, काय हरकत नाही. यो यो अंपर ये थापा
क्या बात है, बारा माझा
अंपर भारी, अंपर भारी, कॉमेडी वाला अंपर आहे.
पाटील यांना कोण विसरू शकतोय? राहुल, राहुलचा अगेन्स्ट फुल टॉस, गॅप मध्ये फटका, बॉल एका टप्प्याने बाउंड्री लाईनच्या बाहेर.
चौकार
चार.
चौकार चौकार. आपल्या पाठीमागे बघा सिद्दीक भावे सर कॉमेंटेटर, अतिशय सुंदर अशी कॉमेंट्री करत असतात नेहमी.
त्रेपन्न धावा धावफलकावरती. परेश महाजन सरांच्या माध्यमातून बंडू पाटीलच्या प्रत्येकी षटकारास शंभर.
तुम्ही यांना कधी पण बघितलं असेल, भरपूर मोठ्या मोठ्या टुर्नामेंटला असतात हे.
फुल्लेंथ आहे आणि जशा खऱ्या अर्थाने पारितोषिक अनाऊन्स केला, बॉल दरम्यान गेलाय
बंड्या आणि चार चार, याचा काही काम नाही, याचा काही काम नाही.
एका टप्प्याने बाउंड्री लाईन. राहुल फ्री हिट वरती मोठा हिट स्लॉट मध्ये होता आणि थेट पाठवल्या बाजूला फ्लॉट मध्ये बिग वन षटकार.
ओ षटकार. अंपर आयो अंपल अंपल बोलता अंपल.
आहा, हा हा
ओ my oh my oh my oh my,
क्या बात है, क्या बात है.
एक नंबर बाबू, पैसा वसूल.
जर असे दोन दिवस गेले तर लय मजा आली.
बरं गेलो कामावर नाही गेलो.
षटकार येतो, धाव पडत या सहा धावांच्या मदतीने सिक्स्टी फाय पासष्ट.
एक नंबर बोला. बरं गेलो कामावर नाही गेलो. च्या आईला ना लफरा होला ना, यावरी मजा मस्ती मी मिस केली ती नाही का.
हॅलो
ये उडा या नाही नेला बंड्या दा ऐकला तुझा, बंड्या दादा ऐकला, बंड्या दा बस चक्का मारला.
हॅलो
एक नंबर. शेवटचा बॉल बाकी आहे आता, आपली इनिंग संपत मग त्यांची.
हॅलो
शेवटचा बॉल
सेव्हन्टी सेवन आणि आता चेंडू फक्त उंच गेला आणि फिल्डर पोहोचता कॅच पकडली जाईल का?
ना वरती कॅच होऊ शकतो, कॅच नाही चल नाही नाही धाव धाव
बंटीने प्रयत्न चांगले केले बट तोपर्यंत दोन कंप्लीट तिसरीसाठी परतलेत राहुल आणि तिसऱ्या धावेचा प्रयत्नामध्ये बट राहुल होतील रनआउट आणि अशा प्रकारे पगले सत्र समाप्त.
आउट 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 आउट. चला संपली आपली इनिंग संपलेली.
पहिल्या सत्रामध्ये एकूण रन्स बनवला गेला सेव्हन्टी नाईन आणि ऐंशी धावांचं लक्ष इथे सेट केलंय टीम.
किती झाले रे? सेव्हन्टी नाईन. ऐंशी धावा करायचे नाही ना. आता बघूया कवऱ्या करून यावी आउट होता ना, कवरा जिंकता का बघूया. तर जास्त ना व्हिडिओ बाकी मोठी होईल, त्याच्यामुळे मला थोडासा दाखवी ना का मी.
बाय बाय कर, बाय बाय कर.
हारलं ये यांची व्हिडिओ काढून काही फायदा नाही. खाली बिली इज्जतचा भाजीपाला वाल्याचा वाटायला लागले हल्ली.
पहले इनिंग में रन बरस रहे थे, इस इनिंग में रनों का दुष्काल और विकेटें बरस रही.
काय नाही आपलं ऐंशी एकोणऐंशी होले आणि ऐंशी यांना करायचं पण आली असं होले. तीन कधी आउट झाले आणि यांचं दो दुसरे ओव्हरीला
विघ्नेश ऑन हैट्रिक, क्या जीपीएल सीजन टू की
मिस्टर ढोके
मिस्टर ढोके या पे देखने मेरे शंभर दिले आणि एकाला धंदा आला बारी पोराला पलाला बिलाला का बोलू आला त्यांना.
पहली हैट्रिक हम देखने. सभी दोस्त सभी मित्र टांगे के घोड़े पे इनाम रख रहे हैं.
एली एली आई जावली बोटा घालून येले यांनी. शी.
विघ्नेश हैट्रिक गेंद, चार विकेटें ले चुके हैं
एले ए दिव्या जा मदत कर जा, होली जा, ओल्ले बिले तर वांदे होतील.
और कीर्तिमान कीर्तिमान बना लिया है, हैट्रिक भी पूरा किया है.
या
चार रन देके पांच विकेट.
एका ओव्हर मध्ये फक्त पाच धावा दिलेत आणि चार विकेट पाच विकेट घेतलेले आहेत. काम फिट. एक रुपया पण नाही देणार. एक तर पहिले करा गेले मी.
देखिए विशाल, विघ्नेश ने हैट्रिक लिया और पांच विकेट लिए.
हमारा यहाँ पे गोला आ चुका है.
हालांकि ट्रिपल हैट्रिक तो नहीं लिया है,
आई. पाच नाही आणले का चारच आणले का?
और कितने पे कितने गिरे हैं?
पाच आणले, पाच आणले. बाबा बाबा बाबा
नौ पे पांच. आधी टीम डगआउट में गई है,
त्याला दे, त्याला दे रे, त्याला दे.
कोणाला छोटूला पाहिजे?
हा अम्मा
आधी टीम डगआउट में गई है.
धन्यवाद तुला. एक नंतर बाई बरोबर शपथ बरोबर बाईने दिलं बरा वाटलं ना तर मी देणार होतो, असं काही नाही.
नौ रन पांच विकेटों के नुकसान पे.
आनंदीला जरा या जरा थंडा पिऊया जरा, जरा बरा वाटेल. काय आपण जिंकलेली आहे मॅच.
टीम दीपक दादा एंड गणपत दादा प्रतिष्ठान ने
याला कुसपाट करली आली.
अरे थांब, दुखता मरणाचा इथं.
अभिनंदन अभिनंदन बंडू.
एक मॅच जिंकली आपण.
मैन ऑफ the match खिलाड़ी
अजून आपल्याला दोन विन करायचे, म्हणजे अजून एक मॅच होईल, त्याच्यामध्ये विन करा. तीन मॅचींचा सामना असेल, म्हणजे आपल्या तीन मध्ये दोन जिंकायचे आहेत.
विघ्नेश पाटिल के लिए पांच सौ रुपए का इनाम है, आपको लेना है, लेकिन हाई स्कोरिंग मुकाबला था इसलिए man of the match award goes to old is gold.
आपण एक ते जिंकले, अजून आपल्याला बघू नेक्स्ट कोणचे असेल, मग त्यांच्याशी आपण जिंकलो तर भाई काम पच्चीस आपण सेमी फायनलला पोहोचतो direct.
आपको आना है, आपको पांच सौ रुपए का इनाम है हैट्रिक का और पांच विकेटों के लिए ओवर में. Hard luck Narendra in first match.
याला वेगळं विघ्नाला वेगळं.
पाचशे
या.
पांच सौ रुपए का इनाम विघ्नेश को सरपंच सागर पाटिल साहब के हाथों से दिया जा रहा है.
पाच.
अख्खी नोट, अख्खी नोट,
इकडे तिकडे तिकडे तो बघ, कॅमेरा तिकडे चालला.
गोल्डन एंड गोल्ड.
अख्खी नोट. या.
अगले मैच की
तर गाईज आहे ना, हे बघ ही पोरं बघा, यानं इथून नाक्यावरून घरी घेऊन चालला. मी तिथं मॅच बघत होतो, बायको ना आली ऊन पण बघा बघतो ना, मग यांना सांगितलं बोलू मी येतो तुम्हाला, बोलू घ्यायला इथून सोडतो तुम्हाला. हे आवरी मागली आहेत ना, कातोरी दिसतं का ह्यो कातोरी बघा याला. <laughs> लय मागले नाही, मा- जाम म्हणजे इस्माईल जास्ती मागल्या. चला मंडळी जाऊया ना घरी सोडू आपण. हात दाखव बाबू. <laughs> हा हा फार्म हाऊसला येईल ते.
त्यांना फार्म हाऊसला नेलं होतं त्यांनी.
ठीक आहे ठीक आहे, जाऊया आता. म्हटले यांना सोडला घरी. हा टी शर्ट ठेवतो, नको राहू दे, गरम जाम होतं ना तो हाफ टी शर्ट आहे ना, मला भाई उन्हाचा लय बेकार कंटाळा येतं. त्यामध्ये जरा ना मस्त जरा आता आराम करू, म्हणजे स्टेजवरती जाऊन आपण बसू.
उल्लास पाटिल, अच्छा कवर ड्राइव, कोई मौका नहीं, गेंद कवर बाउंड्री के बाहर जाती हुई चार रन.
हे देखो बिर्याणी खाते हुए इधर अमर पाटील यहाँ पे बिर्याणी खाते हुए.
क्या ओवर चला है, दो विकेट भी गिरे, दो बाउंड्री भी आए.
आई शपथ. आपण आले जेवण, बाकी आता बसू जरा स्टेज वरती बसू जरा आराम वगैरे करू.
बहुत ही दिलकश स्ट्रोक आंखों के नीचे, Firmly driven past the cover for four.
काय बोलता बाकी मंडळी? ये ब्रो ये bro ये <laughs> ये हमारे यहाँ पे देख सकते हो प्लेयर जो कि जख्मी हालत में है.
इस चौके की मदद से स्कोर आगे बढ़ता हुआ
या बसूया आता जरा आराम करूया.
नौ पे पहुंचा है.
फक्त अमरदाने जरा फॅन लावायला पाहिजे होते, बाकी दुसरा काही नाही.
आजकल वीलॉग का जमाना है, इंस्टाग्राम का जमाना है, टिकटॉक का जमाना है.
दोन फॅन लावले तर जरा बरा होला नाही काय, मस्त जरा थंडी हवा झाली आली.
अमर पाटील यांची चांगली बॅटिंग कधी पाहायला मिळेल हा प्रश्न नक्कीच आहे. अमर पाटील यांचा फार मोठा फॅन फॉलोविंग आहे, कधी पाहायला मिळेल.
प्रल्हाद भोईर दिसतंय का तुम्हाला?
आज बंटीचा सूर्य काही उगवला नाही.
आता दिसतंय का? आता आपली ना सेकंड मॅच आहे, दुसरी मॅच आहे आता आपली.
टॉस आपण करणार आहोत. सूर्यकांतजी पाटील साहेबांच्या शुभ टॉस केला जाईल.
कोणच्या रुपये लागली दिव्या? कोणच्या रुपये? हंसिका. हंसिका आणि आमची मॅच लागली आता. हंसिका स्पॉट गोव्या. हा ब्लॉग बनायला जा रहा है. तर गाईज आपली ना आता दुसरी मॅच चालू आहे. अं, आपला टार्गेट होता काहीतरी चौवेचाळीस का किती काढायचे आहेत, आपले झालेले आहेत आता पाच बॉल मध्ये किती रे? सोळा. पाच बॉल मध्ये सोळा झालेले आहेत म्हणले. मग बंड्या दादाने एक अं, चौका मारले, एक दोन दोन एक छक्का मारले. या आता ते यो छक्का अरे!
उल्हास.
कैसा लगा मेरा मजाक?
बाई आलोय आतमध्ये आलोय आपण. चोवीस धावा झाल्या, चोवीस नाही बावीस झाल्या, बावीस धावा झाल्या बाई. ठीक आहे, चार ओव्हरची मॅच आहे, चाललंय व्यवस्थितपणे.
या बन्या सोडली आमल्यानी.
आमल्यानी सोडली.
जय मार जय
जय मार बिंदास.
बाबा नाही, कॅच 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 कॅच. चल.
उल्हास बोलतो, उल्हास बोलतो, गोल गोल फिरताय. वन्स मोर, वन्स मोर फिरताय. उल्हास लावते आता.
जिंकले जिंकले आपण बाबा, आज जिंकले. गेल्या वर्षी पण आम्ही दोन जिंकलेला, वन साइड जिंकलेला. आता पण आपण वन साइड मध्ये जिंकले. बाकी सगळं फेरबदल काही नाही बोला तर शंभर टक्के जिंकू आपण. हा?
आता उद्या
दोन दिवस घराने आणणार या वेळेस तरी सपना पूर्ण करा आमचा.
हा.
लॉर्ड बघ उद्या कितीची मॅच आपली विन विन.
शंभर टक्के आपण दोन मॅच जिंकले आता. आता डायरेक्ट उद्या मॅच आहेत. मग आता आपण आजचा ब्लॉग आपण इथे एंड करू. आता भेटू आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत तुम्हाला जय श्रीराम, जय श्री महाकाल, बाय बाय.